गोरगाव मतदारसंघातील फलटण तालुका आणि विशेषतः शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था ढासल चालली असून त्याच बऱ्या अंशी त्या ठिकाणचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धस हे जबाबदार आहेत श्रीधस हे सर्वसामान्य नागरिकांशी अतिशय उद्धटपणे वागतात त्याचा त्यांना नाहक विनागरण अपमान करतात आणि खोटे गुन्हे दाखल करून त्याचा मानसिक त्रास देतात काही दिवसापूर्वी एक फलटण इथे दुर्दैवी घटना घडली करण गोक नावाच्या युवकाला काही लोकांनी जबरदस्त मारहाण केली त्यातून गंभीर जखमी झाला आणि या याबाबतची तक्रारी त्यांनी दाखल करून न घेता उलट पक्षी त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल केला या घटनेविरुद्ध फलटणमधील प्रतिष्ठित लोकांनी आंदोलन करूनही त्याची दखल घेतली नाही आणि असे त्या अशा घटनामुळं फलटणमधील नागरिकांच्या मध्ये प्रचंड असंतोष तुमचा असून त्याचा कधी उद्रेक होऊ शकतो त्यामुळे माझी मागणी की श्रीवत धस उपयोग विभागीय पोलीस अधिकारी 杨家。